किसरूळ व मुगडेवाडी तालुका पन्हाळा दरम्यान जांभळी नदीवर असणाऱ्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या मुगडेवाडीकडील बाजूचा रस्ता खचला आहे. वर्षभरापूर्वी या बंधाऱ्याची सुमारे 10 लाख खर्चून दुरुस्ती करण्यात आली होती. या दुरुस्तीच्या कामातच गोलमाल झाल्यानेच हा रस्ता खचल्याची चर्चा आहे. आधारभिंतीलगत भगदाड पडले आहे. हा रस्ता धोकादायक बनला आहे. बंधाऱ्यालाही याचा फटका बसू शकतो. या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून त्वरित या बंधाऱ्यालगतच्या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी अर्जुन पाटील, किसरूळ. आज तुम्ही बघत आहात किसरूळ मुगडेवाडी या जांभळी नदीचा वरती जो बांधलेला हा बंधारा आहे, कोल्हापूर पद्धतीचा हा बंधारा गेली 60-70 वर्षापूर्वीचा हा बंधारा आहे. नुकतंच गेल्या वर्षापूर्वी या बंधाऱ्याचे जे तट बांधकाम जे केलेलं आहे, तर ते 10 लाख रुपये खर्च करून बांधकाम केलं. पण जर तुम्ही बघत आहात की आतील हा जो रस्ता आहे बंधाऱ्याचा पूर्णपणे खचलेला आहे आणि या भागातील जवळजवळ 20 गावाचा संपर्क करणारा हे जे पूल आहे जांभळी नदीवरचं, तर कोल्हापूर पाटबंधारे विभागानं आणि या लोकप्रतिनिधी वेळोवेळी पाठपुरावा करून या बंधाऱ्याची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. विद्यार्थी मुगडेवाडीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या शाळेला किसरूळच्या येताना अत्यंत त्रासदायक अशा घटना घडू शकतील आणि उद्याच्या काळात कुठलेही प्रसंग, वाईट प्रसंग घडण्याच्या आधी त्यांनी या बंधाऱ्याची दुरुस्ती करावी अशी मी या बेधडक न्यूजच्या माध्यमातून एक विनंती करतो. आणि जर तुम्ही असं काय दुरुस्ती जर वेळेत केली नाही तर आम्ही पन्हाळा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जन आंदोलन छेडू, हा मी इशारा तुम्हाला देत आहे.